खूप आयलं नाही, मोठं मोठं.
मोठं कुप्पा.
मोठं कुप्पा. आय बघ, आयलंय. आय तार मासा आहे बघ. दोन जोर येतात. बारकी वाली. डायरेक्ट टँक उरी मारली. दुसरा जिला काल.
चला तर कटिंग करायला न्यायला आता बोया. जाम मोठा आहे. बघा मंडळी, खवला करून झालाय. आता तोडायला घेऊ. मित्रांनो, मस्त उकाळ आलाय, शिजलाय आपला बोया. त्याच्यामध्ये आता चिकन मसाला टाकून घेऊया. चला, स्टोव बंद केला आणि आपला कालवण झाला एक नंबर.
तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी ॲग्रीकोली यूट्यूब चॅनलवर. मी gavhankar. आता आपण रापणवराचं काम चालू केलेलं आहे सकाळीच. खाली वाजलं कंप्लीट 7:30, 7:30 वाजलं काय, किती वाजलं? 7:30 नाही वाजलं, 6:15 झालं, म्हणजे 6:15 वाजलं कंप्लीट. बघा, कॅमेऱ्याची ती दांडी आहे नाही, ती काल मावशी तुटली, कैशी तुटली माहिती नाही, तुटली तर कॅमेरा हातान धरायला लागले. तर रापणीला लागून मावरं पण आलेलं आहे, मावरं पण दाखवू, रापण केचतं ते पण दाखवू आपण. हे पायात, हे पाय.
बलाय खाली.
बलाय बोलतो रांगते खाली दिसतंय, कॅमेऱ्याने दिसायचं नाही तुम्ही. अजून किती टाइम लागेल तरी हे बुचवते वाला?
2 तास.
2 तास.
2 घंटा लगेगा पूरा.
तर अजून बोलतो 2 तास लागतील रापण केचाला, हरकत नाही. जरा टाइम झालं काय आपण ते त्या पण जाऊ डिंगीन तनशी पण शूट करून दाखवू तुम्हाला. दांडी जेली हातान धरायला लागला तर कॅमेरा. खूप आयलं नाही, मोठं मोठं.
मोठं कुप्पा.
मोठं कुप्पा. कुप्पा. हे साईडला बलात.
ही साईडला टोलात आय बघ, आयलंय. आय तार मासा आहे बघ, दोन हात जोऱ्याच. या साईडला सुरमई आहे बारकी वाली. या साईडला पण बल आहे, अजून रापणीमध्ये पण आहे. तर आता ऋषलला मॅन ऑफ the match भेटली बघ. तर ती दवा भरले.
एवढं खास नाही, 72 not out आहे.
कुप्पानं सुरमई आहे रे. कुप्पानं सुरमई लागलेली आहे बोलतो नेटला.
चल बघू.
हे कुप्पा, सुरमई आतमध्ये.
काढताना झाला बॉय हवाला.
तीन प्रकारचे तीन नाही.
जिवंत आहे.
तीन प्रकारचे तीन. तर मंडळी बघा, रापणीनं कुप्पा आयलाय, त्याला अर्धा खालाय बघ, चावा मारलाय बघ. आतमध्ये नेटला लागून आलाय, पण चावा मारलेला आहे. तो कोणाने तरी खाल्लेला आहे. काही असेल याच्यामध्ये तर असेल. नाही. तर मंडळी बघा, अजूक भरपूर रापण आहे, जवळजवळ अर्धी रापण आहे खेचाची. सुरमई आल्यान बघा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 11, 12, 13, 15 काय काहीतरी आहेत वाटतं.
हे शेपूट मोडशी अशी.
ती एक आली सुरमई, त्या दोनच रापणीला लागून येतात त्या.
तोवर आणि
तो वरनं सुरमई आहे म्हणतात. तिथं एक टोवर आलाय मोठा, नेटला लागलेला आहे, दोनच.
हो.
एक आहे, तो एक आहे.
सर बघू.
तर मंडळी बघा, कुपातनं सुरमई आहे, लागून आलेला आहे.
चाकू दे. चाकू आण मग. चाकू आण.
तिथे चाकू नाही.
तुझ्या खिशा नाही.
ए, इथं चाकू असेल बघा.
कुप्पा,सुरमई, कोवर.
बघा, नेटला लागून सुरमई येतात.
अरे नाखवा, अरे नाखवा, नाखवा, अरे नाखवा, आज दर्या खवळलाय भारी, आज दर्या खवळलाय भारी. जरा जपून चालव होरी, जरा जपून चालव होरी, जरा जपून चालव होरी र नाखवा, जपून चालव होरी. अरे नाखवा, अरे नाखवा.
कशा लाटाव लाटा उठती, आन शिराला जाऊन भेटती.
दिसलंय धोक्याच वाटती, साऱ्या आठवणी मनान दाटती.
देवराया.
तर मंडळी बघा, आता मी डिंगीमध्ये आहे काकाच्या सोबत. आता जिलनशी मावरं वरती जाते. बल्ला आहे, भरपूर प्रकारचा आहे, मिक्स मावरं आहे सगळं.
जरा जपून चालव होरी, जरा जपून चालव होरी, जरा जपून चालव होरी र नाखवा, जपून चालव होरी.
नको काळजी करूस उगा, देव खंडोबा पाठीशी उभा.
धंदा कोल्यांचा माहीत जगा, दर्या आमचा हा सोयरा सगळा.
अगो कांता, नको चिंता.
बोलनी डायरेक्ट त्या उडी मारली. दुसरा जिला. काल येते वाटतं.
जरा जपून चालव पोरी, जरा जपून
गावन हातावर पट्टा मारला.
जरा जपून.
तर मंडळी बघा, हे सकला आहे, सकला मासा. सकला धरत होतो आताशी तो, मग शिंगवलाच नाही.
तर मित्रांनो, पहिला झिला घेतलाय. आपली रापणून झाली, मावरा घेतो आता. बघूया काय आलाय पहिले झिलं.
आली लक्ष्मी चालून दारी,
सकला आलाय, सकला. मित्रांनो, तीन झिलीचा मावरा बघूया, सकला एक आलाय.
तर मंडळी, आपले ना तीन झिलं माव राहिलं. वरती बघितलं होतं तुम्ही ना, मी कलती होती डिंगीमध्ये, डिंगीमधून काही उचलत होतं, ते पण तुम्हाला दाखवतो तुम्ही.
तर मंडळी, आज जेवायला काय आहे बघूया. काय घेतं रे?
बोया.
यो कर मोठा, कर मोठा बोया. आणि जेवायला बोया आहे मोठा. बाबा बाबा, यो बघा
कसला थाय.
चला दादा, कटिंग करायला नेऊया. चल दिल जाऊया कटिंग करायला. चला तर कटिंग करायला न्यायला आता बोया. जाम मोठा आहे. कधी 7-8 किलो होईल दिलपा? 7-8 किलो आरामात होईल. जेवणाची व्हिडिओ भारी होईल आज, बघूया. चला तर मंडळी, सुरुवात झाली आता बोया कापाला. खवलं काढून घेऊया आधी त्याची. खवलं काढून झाली की तोडायला घेऊ. बघा मंडळी, खवला करून झालाय. आता तोडायला घेऊ त्याला.
आवडे घे. देखते हैं अंदर क्या है. बाबा, ये काय रे? खजाना. हे खणक्या करून झालाय, आता बारीक पीस करू त्याचा. आता पीस करूया बारीक मस्त. सगळं पीस झालं का नाही दाखवतो तुम्हाला ना. तर आपला जावला तोडून झालाय, लास्टच्या दोन खणक्या आल्या आणि 7-8 किलोचा होता बाय ह्यो आणि अर्धा बसवेल आपल्याला, तो बसून ठेवलाय उद्याला खायला. बघा मस्त पीस केलं. तो आवरा भाव पडला. आता मस्त आपण धुवून घेऊ आणि जाऊ मग कोंडामध्ये बनवायला. चला आता धुवून घेऊया एकदम साफ मस्त. आता धुवून घेतलं आपण, आता जाऊ बनवायला कोंडामध्ये. पोचलो कोंडान. तर स्टोव लावलाय मित्रांनो, आता तेल टाकून घेऊया त्याच्यामध्ये.
मित्रांनो, आता तेल गरम झालाय, त्याच्यामध्ये आपण आता लसूण, कांदा आणि मिरची टाकूया.
मसाला सगळा मिक्स.
तर मित्रांनो, याच्यात सर्व मसाले मिक्स आहेत पाण्यामध्ये, ते टाकून घेऊया. त्याच्यामध्ये हल्दी, तिखट मसाला, धनिया पावडर, गरम मसाला. त्याला व जळण्यासाठी तो पाण्यामध्ये टाकलेला असतंय. त्याला मिक्स करून घेऊया, मग नंतर मच्छी टाकू उकाल आला का नाही. तर मित्रांनो, त्या मसाल्याला उकाल आलाय, तर मावरा टाकूया त्याच्यामध्ये बोया. आणि एक नंबर जेवण होईल आता, नाही दिले?
हो.
शिजत ठेवूया आता त्याला.
थोडा उकला येते.
उकाल वगैरे. मित्रांनो, मस्त उकाल आलाय, शिजलाय आपला बोया. त्याच्यामध्ये आता चिकन मसाला टाकून घेऊया. झणझणीत बोयाचा कालवण झालाय, वास पण भारी सुटलाय. हा, एक नंबर. कडक. चला, स्टोव बंद केला आणि आपला कालवण झाला एक नंबर. नंतर तुम्हाला दाखवतो जेवताना. आपला बोयाचा कालवण रेडी.
तर बघितली ना व्हिडिओ? व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रुशलच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा नक्कीच. आज मस्त मावरा भेटला नाही?
आज मस्त मावरा आला, बरेच दिवसांशी मावरा आला यो. तर 2-3 दिवस आपलं फुकटच गेलेलं नाही वारण.
हा, वारण फुकट गेलेलं. तर चला, भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.
काळजी घ्या.